कुंभ राशी सावधान, महालय सुरू होत आहे. हे तीन भयंकर बदल तुमच्या स्वप्नातही कधी आले नसतील एवढे भयंकर बदल घडणार आहेत. नमस्कार मित्रांनो, शास्त्रानुसार भाद्रपद महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो कृष्ण पक्ष आणि हाच काळ आपल्याला महालय म्हणून ओळखला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये महालयारंभ आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू आहे. या दिवसापासून पंधरा दिवसांचा पितृपक्ष सुरू होतो. या काळात आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्याकडून श्राद्ध, तर्पण, पिंडदान स्वीकारतात. म्हणूनच याला पितरांचे दिवस असेही म्हटले जाते. सावध रहा, कारण महालयात होणार आहे ज्योतिषशास्त्रात पहिल्यांदाच भयंकर घटना, ज्या तुम्ही कधीच विचारातही आणल्या नसतील. आता अंतिम क्षण जवळ आला आहे. पुढील काही तासात काहीतरी भयंकर घडणार. जेव्हा तुम्ही हे ऐकाल तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कारण इतक्या मोठ्या गगनाला गवसणी घालणाऱ्या आनंददायी गोष्टी तुम्हाला आजवर कधीच कोणीच सांगितल्या नसतील. देवाच्या दरबारात उशीर होतो पण अंधार नाही होत. अंधार नाही होत. येणाऱ्या चोवीस तासानंतर तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे ते पाहून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. जर कोणी लंगडा असेल तर तोही झाडावर चढून नाचू लागेल, इतकी आनंददायी स्थिती येणार आहे. कारण सध्या राहू पूर्णपणे तुमच्यावर कृपावंत करणार आहे. तुम्ही मालामाल होणार आहात. तेव्हा जगाचे देवता शनिदेव सुद्धा तुमच्यावर कृपा करणार आहेत. तुमचे आयुष्य हळूहळू परत आपल्या मार्गावर येते. आणि मित्रांनो, तुम्हाला हेही माहीत आहे, मी जे भाकीत करते ते कधीच चुकीचे ठरत नाही. आज मी खात्रीने सांगते, पुढील काही तासात तुमच्यासोबत असे काही घडणार आहे जे तुमच्या स्वप्नातही कधी आले नसेल. सुख तुम्हाला नक्कीच मिळेल, पण आज मी तुम्हाला तुमच्या शत्रूंचा खरा चेहरा दाखवणार आहे. होय मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला एक व्यक्ती, तो एखाद्या विषारी सापासारखा आहे. वेळ आली की स्वतःच्या बिळातून बाहेर येतो आणि तुम्हाला डंख मारतो. कारण सध्या तुमच्या आयुष्यात सर्व काही छान सुरू होत आहे. मात्र ग्रह, तारे, शनी, राहू सर्व तुमच्या बाजूने आहेत. तुमच्या आयुष्यात धनसमृद्धी, कौटुंबिक सुख सगळे येणार आहे. पण जसं का चांगलं घडतं, हा शत्रू तुमच्या आनंदावर नजर ठेवतो. तंत्र, मंत्र किंवा वाईट शक्तींनी तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून सावध राहणं अत्यंत गरजेचे आहे. या शत्रूपासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं त्याची सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा शत्रू कधीच तुमची सुख पाहू शकत नाही. तो नाही इच्छितो की तुम्ही यशस्वी व्हावं, तुम्ही हसावं, तुम्ही खेळावं, तुमची प्रगती व्हावी. पण आज मी त्याच्या कुटील कारस्थानांचा पडदा उघडणार आहे.
पुढे काय होणार, राहू तुम्हाला काय देणार आहे आणि काय घेऊन जाणार आहे ते सुद्धा मी स्पष्ट सांगणार आहे. राहू नेहमी देतो, पण काहीतरी घेतल्यानंतरच देतो, म्हणूनच सावध राहणं गरजेचे आहे. मित्रांनो, खूप झालं तुमचा तो संघर्ष, अश्रू आता थांबले पाहिजे. तुमच्या राशीकडे पाहून माझंही मन व्यथित होतं. जितका काळ तुम्ही किती सहन केलं, इतरांच्या जीवनात दुःख येत पण इतरांच्या जीवनात दुःख येतं पण जातही, पण तुमचे दुःख जणू एखाद्या चुंबकासारखं तुमच्यावर चिकटून बसलं आहे, हटत नाही. पण आता राहू आणि शनिदेवांनी तुमचे सर्व दुःख दूर करूनच थांबणार. जेव्हा महालक्ष्मी तुमच्या दारी येऊन परतते आणि नुकसान करते तेव्हा किंवा तुमच्या शत्रू तांत्रिक उपाय त्याला जादू करून तुमचे सुख हिरावून घेतात. म्हणूनच तुम्ही सावध राहा. पण यावेळी असं काही होणार नाही. यावेळी महालक्ष्मी तुमचे द्वार ओलांडतील आणि कायमस्वरूपी तुमचं घर त्यांचं निवासस्थान करतील. पुढच्या चोवीस तासात तीन ग्रह असे बदलणार आहेत जे तुमच्यासाठी अतिशय शुभ सिद्ध होऊ शकतात. त्यामुळे ही पवित्र माहिती चुकूनही तुमच्या शत्रूंपर्यंत पोहोचू देऊ नका, कारण संकेत मिळतायत की तुमचा शत्रू एक मोठी खेळी खेळतोय आणि त्याच्या या जाळ्यात तुम्ही अडकू शकता. आपण जाणतो की गेल्या पाच वर्षात तुमच्या आयुष्यात खूप दुःख, त्रास, संकटे आली, पण आता परमात्मा तुम्हाला एक स्पष्ट संकेत देणार आहे आणि जो बुद्धिमानाने तो संकेत समजून घेतो त्याच्या आयुष्यात पलटून जाईल, आयुष्य पलटून जाईल. तुमच्या आयुष्यात एवढा मोठा आनंद येईल, तुमच्या आयुष्यात बदलून जाऊ शकते. म्हणूनच प्रत्यक्ष शब्द लक्षपूर्वक ऐका. पुढील दोन चार तासात तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. होय मित्रांनो, आम्हालाही माहीत आहे की गेल्या काही वर्षात तुम्ही खूप त्रास भोगले आहेत, पण आता तुम्हाला न्याय मिळणार आहे. तुमच्या कुटुंबाच्या प्रत्येक संकटांचा अंत होणार आहे. पण लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात एक असा व्यक्ती आहे जो तुमचे कल्याण अजिबात इच्छित करू नाही. तो फक्त आणि फक्त तुमचे नुकसान, बरबादीची वाट पाहू शकतो. त्यामुळे तुम्हाला या व्यक्तीपासून लवकरात लवकर नातं तोडावं लागेल, कारण या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल वाईट विचार आहेत, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. असं म्हणतात की देवाच्या दरबारात उशीर होतो पण अंधार नाही. म्हणजे काय, कधी कधी आपण चांगले कर्म करतो, देवाकडे काही मागतो, पण आपल्याला या गोष्टी थोड्या उशिराने मिळतात, पण नक्कीच मिळतात. कधी कधी असं होतं की आपण मनापासून प्रार्थना करतो, देवाकडे खूप काही मागतो, पण आपल्याला सहज मिळत नाही.
अशा वेळेस आपल्याला खूप निराशा वाटते, उदास वाटते, त्रास होतो आणि मनात विचार येतो, हे सगळं माझ्यासोबतच का होत असेल? आपल्या आयुष्य एवढं दुःख का असेल? तर देवाचं खूप भक्तिभावाने पूजन करतो, देवावर विश्वास ठेवतो. मग ज्यांना देवावर विश्वास नाही, जे कधीच पूजा पाठ करत नाहीत, जे कोणाला मदतही करत नाहीत, त्यांच्या आयुष्य मात्र आनंद असतो. जे जास्त जुगार खेळतात, व्यसन व्यसन करतात, ते मात्र कायम आनंदी आणि समाधानात का असतात? असे प्रश्न तुमच्या मनात येतात आणि ते नैसर्गिक आहे, कारण तुम्ही मेहनत करता, तुम्हाला त्याचा परिणाम हवा असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भाग्याच्या पुढे आणि वेळेच्या आधी कधीच कोणाला काही मिळत नाही. तुमच्या नशिबात जे लिहिलं आहे तेवढंच मिळेल आणि त्याच वेळेस मिळेल. म्हणूनच मेहनत करायला कधीच घाबरू नका. कधीकधी तुमच्या आयुष्यात खूप त्रास, दुःख येतील. कधीकधी असं वाटेल की सगळं संपलं, पण मित्रांनो, तुटून जाऊ नका. कधीकधी काहीच घडलं नसेल तरी म्हणा निराशूट, पण त्यावेळी स्वतःला सावरून नवीन आव्हानांसाठी पुन्हा उभे राहा. हाच खरा जीवनमार्ग आहे. आयुष्यात सुख आणि दुःख दोन्ही येतात. चोवीस तासात तुम्ही मेहनत करत आहात आणि तुमचे काम लगेच पूर्ण होईल. तुमचं शेजारी मेहनती न करता पण तो कदाचित लखपती किंवा करोडपती बनत असेल. हे सगळं त्याच्या कर्मामुळे आणि नशिबामुळे होतंय. म्हणूनच तुमच्या कर्मामध्ये कधीच दुर्बलता येऊ देऊ नका. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही समस्या असतात. प्रत्येकजण कुठे ना कुठे सोसतोय, पण जो माणूस सतत चांगले कर्म करत राहतो आणि देवावर विश्वास ठेवून पुढे जातो, तो नेहमी समाधानी आणि आनंदी आयुष्य जगतो. त्याच्या आयुष्यातले संकटे हळूहळू दूर होतात. गेल्या पाच वर्षापासून तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, नवीन आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत आहात, पण तुमचं काम शेवटी येऊन बिघडते, कारण यामागे तुमच्या जवळच्या व्यक्तीचा हात आहे. तुमच्या आयुष्यातील मोठ्या चुका आहेत ज्या तुम्ही वारंवार करत आहात. तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, ही पुढची चोवीस तासांची वेळ पैशांच्या बाबतीत फारच फास्ट ठरणार आहे. धनाशी संबंधित सर्व अडचणी आता संपण्याच्या मार्गावर आहे. आपणास आम्हालाही माहीत आहे की तुम्ही गेल्या काही वर्षापासून आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहात. पैशांबाबत खूप संघर्ष करत आहात. काही लोकांनी तुमच्याकडून पैसे घेतले पण परत करत नाहीत. व्यवसायात लाभ होत नाही. नवीन नवीन अडचणी समोर येत आहेत.
पण मित्रांनो, ही सगळी संकटे लवकरच संपणार आहेत. जी चोवीस तासांची वेळ आहे ती तुमच्या आयुष्यात एक नव्या सुरुवातीची वेळ आहे. विशेषतः ज्यांच्या मोठ्या रकमेची काही रकमे अडकलेल्या आहेत त्यांना आता उत्तम लाभ मिळणार आहे. तुम्ही असे व्यक्ती आहात जे सगळ्यांच्या भल्याचा विचार करता, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचा विचार करता, नेहमी दुसऱ्यांच्या भल्यासाठी स्वतःच्या हिताकडे दुर्लक्ष करता, पण तरीही ही दुनिया तुमच्या संगोपनाची कदर करत नाही. तुमच्या लहानशा चुकांवर तुम्हाला खूप मोठा दोषी ठरवलं जातं. तुमचे थोडे चुकलं तरी तुमच्यावर डोंगरा एवढा दोष लावला जातो. हे सगळं म्हणजे एक षडयंत्र आहे जे तुमच्या विरुद्ध रचले जात आहे. तुम्ही खूप चांगल्या मनाच्या व्यक्ती आहात, पण तुमचा चांगुलपणा तुम्हाला त्रास देतो आहे. आता वेळ आली आहे की तुम्ही या सगळ्यातून बाहेर पडा. मी असं नाही म्हणत की तुम्ही वाईट व्हा किंवा कोणाच्या मदतीला जाऊ नका, पण डोळे झाकून कोणावर विश्वास ठेवू नका. दुसऱ्याच्या कामात नको तेच लक्ष घालणं बंद करा. जोपर्यंत कोणी स्वतःहून तुमच्यामध्ये त्यांची विनंती करत नाही तोपर्यंत मदत करू नका. तुमचे लक्ष स्वतःच्या कामावर ठेवा. स्वतःचे जीवन नीट घडवण्यावर लक्ष केंद्रित करा. वेळ आल्यावर तुमच्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर मिळेल. फक्त योग्य वेळेची वाट पहा. या चोवीस तासात तुम्ही कोणत्याही चुका करू नका, चुकीचे सहन करू नका. या चोवीस तासात तुमच्या आयुष्यात गेल्या कित्येक वर्षापासून सुरू होत असलेल्या त्रासांची दारे बंद होणार आहेत. यातून तुमची सुटका होणार आहे. तुमच्या आनंदाला खऱ्या अर्थाने वाट सापडेल. ईश्वराची कृपा तुमच्यावर आहे. ही एक दैवी शक्ती तुमचे रक्षण करत आहे. तुम्ही माना किंवा मानू नका, पण हे सत्य आहे. एकदम मृत्यूच्या तोंडातून तुम्हाला बाहेर काढलं आहे. कधीकधी तुम्हालाही या चमत्कारांची जाणीव झाली असेल. ही केवळ कल्पना नाही, ही तुमच्या ग्रहांच्या स्थितीतून स्पष्ट दिसतात. म्हणूनच हे दुर्लक्षित करू नका. तुमचे आयुष्यात तर आधीच उद्ध्वस्त होणार होतं, कारण शत्रूंना तुमच्या विरोधात जे झाडापासून सुट सुटका अशक्य होती, पण तुम्ही वाचलात तर फक्त आणि फक्त त्या एका दैवी शक्तीमुळे. त्या देवी व देवीच्या वतीने तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण केले आहे आणि तुमच्यावर येणारे सगळे संकट दूर केले आहे. पण हे दैवत कोण आहे? हे तुमचे कुलदैवत, कुलदेवी किंवा कुलदेवता जे तुम्ही अनेक वर्षापासून पूजा करत आहात, आता त्यात तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि त्यांच्या कृपेमुळे तुमच्या जीवनातले सर्व संकट, अडचणी, दुःख दूर होत आहे. मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहोत जो तुमच्या जीवनात सर्व प्रकारच्या अडचणी दूर करू शकतो.
फक्त हा एक उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या समस्यांचाही अंत होऊ शकतो. ते आरोग्य असो, पैसा असो, व्यवसाय, नोकरी, शिक्षण, कोणतीही समस्या असो, हा उपाय केल्याने तुम्हाला अशा आनंदाचा अनुभव मिळेल याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. महालयारंभ ते पितृपक्ष काळ हा कुंभ राशींसाठी विशेष महत्त्वाचा असतो. पितरांचा आशीर्वाद तर देतातच, पण इतर ग्रहदोष, पितृदोष कमी करून जीवनात स्थैर्य आणतात. कुंभराशी उपाय महालयारंभात ते पितृपक्ष काळात हे कुंभराशीनं उपाय करावेत. तीळ तर्पण व पिंडदान. कुंभराशींच्या लोकांनी काळे तीळ कळशात पाणी घेऊन तीळ अर्पण करावे. यामुळे पितृशांती मिळते व जीवनातील अडथळे दूर होतात. दोन. वृद्ध वडिलांचा सन्मान. या काळात वृद्धांना अन्नदान, वस्त्रदान करावे. ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळवणे हे पितरांच्या कृपेसारखेच मानले गेले आहे. तीन. अन्नदान व कावळ्यांना खाऊ घालणे. कुंभराशींचे जातक आणि रोज सकाळी कावळ्यांना, गायींना व गरजूंना अन्न द्यावे. पितरांचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे हे कार्य पितृसंतोषीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. चार. पितृगायत्री मंत्र. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी अकरा किंवा एकवीस वेळा पितृगायत्री मंत्र जप म्हणावा. यामुळे पितृदोष कमी होतो, कुटुंबाचे व कुटुंबामध्ये धनवृद्धी होते. पाच. गरीब ब्राह्मण दान. या काळात कुंभराशींच्या लोकांनी ब्राह्मणांना अन्न, धान्य, वस्त्र किंवा दक्षिणा द्यावी. दानाने पितरांची आत्मा तृप्त होते व घरात शोभता येते. सहा. घरात दीपदान. संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. यामुळे पितरांचा आशीर्वाद व घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. विशेष लक्षात ठेवा, या काळात माणसांमध्ये पण वाईट परिणाम देतात. पितरांचा अपमान करणारी किंवा वडीलधाऱ्यांचा अपमान करणारी कोणतीही कृती टाळा. कुंभ राशींसाठी हे उपाय केल्यास पितृदोष कमी होतील, आर्थिक प्रगतीचे दरवाजे उघडतील आणि आरोग्य सुधारेल. वास्तुशास्त्रानुसार एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय आहे जो कोणीही व्यक्ती कोणत्याही दिवशी करू शकतो आणि हा उपाय त्याच्या आयुष्यात अनेक अडचणी दूर करण्यास मदत करतो. या उपायासाठी तुम्ही तुमच्या घरी तुळस लावावे. उत्तर, पूर्व किंवा ईशान्य कोणत्याही तरी कोपऱ्यात तिला जागा द्यावी. दररोज विशेषतः संध्याकाळी आणि जर शक्य नसेल तर सकाळी तुळशीसमोर देशी तुपाचा दिवा लावावा.
आणि त्यामध्ये कापूर टाका की दिवा लावताना श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यानंतर तुळशीची सात वेळा परिक्रमा करा आणि तिला शुद्ध तुपाचा दिवा लावा. यानंतर तुळशीची सात वेळा परिक्रमा करा. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरात सुख शांती नांदते, कुटुंबातील आत्मसात आर्थिक स्थिती सुधारते आणि मानसिक तणावही दूर होतो. हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी उपयुक्त आहे जे वारंवार अपयश, संघर्ष, तणाव किंवा दारिद्र्याने त्रस्त आहेत. यासाठी ना कोणती विशिष्ट तारीख लागते ना मोठे पूजन, फक्त श्रद्धा आणि नियमितता हवी आहे. हा उपाय दररोज केला तर व्यक्तींच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडून येतात. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.